नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज वीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार. आज आपण लोहा बैल बाजारात आलेलो आहोत. मित्रांनो, लाल कंधारसाठी सुप्रसिद्ध असा लोह्याचा बाजार आहे. मित्रांनो, पूर्ण जास्त करून या बाजारात लाल कंधारी लाल कंधारी बैलजोड मिळते, तर थोडेफार काळे बांडे अं, पण येते या बाजारामध्ये. सकाळी बाजार आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर बाजार फुटतो. तर मित्रांनो, या बाजारातील आजच्या काय बैलांच्या गोऱ्यांच्या किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
ते दानापूरला याच्या संग व्यवहार.
तुमची जोडी होती, दाताला काय होती?
हा, आमची जोडी ही आहे. ते दाताला आदत हात दोन्ही बी.
अं, विक्री झाली याची?
त्या विक्री झाली.
हे नाही, तुम्ही घेतले का?
हो.
केवढ्याला घेतले हो?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला गेले.
कारेकोरी.
कार्यकोरी दिले. आ- दाताला आदत होय, कामाला लावून दिले काय?
कामाला लावून.
तुम्हाला पटले बैल?
भुऱ्या धुण्याची गॅरंटी.
गॅरंटी गॅरंटी सगळी दिली. कामाला की मला बरे वाटले तुम्हाला.
हो, नंबर.
आता शेतकरी आहेत का तुम्ही?
हा.
घरी कामाला घेतले तर तुम्हाला खात्री बरी वाटली, यांच्या पैसे चांगले जोडे गिडे भेटते तर.
हा, का. हो.
बरं, तुमचं नाव काय?
बळीराम विश्वनाथ कदम, राहणार दानापुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
बर, तुमचं नाव काय मामा?
शिवाजी दादाराव जबडे, दानापुरी.
हा, बर, तुम्ही घेतले नाही, बरे वाटले का तुम्हाला?
बुजुर्ग माणूस आहे तिथं.
बाबा, तुमचं नाव काय?
अण्णाराव केरवा कदम, दानापुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
बरे वाटले ना तुम्हाला मामा बैल?
हो, बरोबर, नंबर एक.
कामाला की मला चांगले वाटले पाहायला?
चांगला.
बर बर बर, ठीक. तर बघा मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये वासरं होते. आता या शेतकऱ्यांनी यांची खरेदी केली पंच्याहत्तर हजाराला आदतमध्ये, यांनी लावून दिले तर कामाला. आता घरी हाणण्यासाठी यांनी घेतले तर चांगले वासर. आता घरी सांभाळून तुम्ही कामाला चांगले चालून निगा करून हे करा.
हा, निघाय करून दहा वर्ष ठेवणार आहे त्याला.
दहा वर्ष ठेवणार काम आता पटले म्हणून तुम्ही दहा वर्ष ठेवणार आहे. बरं बरं, ठीक आहे. काय ते दाताला कामाला लावून द्यायचे.
आजच आहे. लावून देऊ वखराला.
कोणत्या गावचे ते?
काय रे का?
कारेगावचे. तर किमतीला काय सांगितली?
याची एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार सांगितले. मारत गिरत नाही काही?
नाही, काहीच नाही.
कामाची किमाची चांगली मारत गिरत नाही काही?
काहीच नाही, काहीच नाही.
कारेगावची.
अरे का?
दाताला दोन दोन कागद आज ही काय एकच जोड आहे तुमच्या?
आदत आदत. एकच जोड आहे.
एकच जोड. अजून मी काय नाही मागायले फक्त.
मागायला.
बरं, काही किमतीत आल्यावर जमून देऊ.
जमून देऊ.
मालकाचं नाव काय?
संतोष डिगे.
संतोष डिगे का? प्युअर लाल आहेत मित्रांनो दोन्ही पण. संतोष डिगे मालकाचं नाव आहे, कारेगावचे. मालकाचा नंबर काय पाठ नाही का? मा- मालक कोणीकडे गेले? तिकडे बोलायले का? तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये ही एक अं, मोठ्या मापाची जोडी.
कुठले तो आहे?
मंगरूळचे.
मंगरूळचे. दाताला काय आहे तू?
दाताला चार चार.
चार चार. कामाला पक्कीत का?
कामाला पक्की.
उभा राहून चालतील?
हो.
काय म्हणाल भाई याची?
याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. मागायले का कोणी?
हो.
मंगरूळची जोडी मित्रांनो, दाताला चार चार दात आहेत. एक लाख चाळीस हजार किंमत सांगितली.
पायाला समजा चांगले येतात, पायाला काही बघायचं काम नाही. चांगले तसं म्हणून वाटत तुम्हाला.
तिन्ही तुमचेच आहे? बरं, ह्याची काय म्हणाय हो लालची?
एक लाख तीस
एक लाख तीस हजार. दाताला काय आहे तो? सहा सहा आहे दोन्ही बी. तर लाल कंधारमध्ये जोड आहे मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायली. कामाला सगळे चाललेले आहेत बाय?
हो.
उभा राहून चालतील?
हो.
मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही.
हे काय दाताला काळा?
ते आजच.
त्याची काय सांगितलं?
एकशे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. झुपला कामाला?
हा.
कामाला झुपला?
हा, लावला की.
लावला का?
हम्म.
कोणत्या गावचे तुम्ही?
सादलापूर.
तुम्ही एकच ग- एकाचेच आहेत काही तुम्ही?
हो हो.
नाव काय हो तुमचं?
परमेश्वर बालाजी धुळगंडे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तेचाळीस पासष्ट ऐंशी.
बरं, कामाला सगळं चालतेत, मारत गिरत बाकी काय नाही?
हो. कशालाच मारणार काय नाही कामाला.
ठीक.
हे हा दोन दात आहे.
दोन दात झालेला आहे. त्याची काय सांगायली?
ह्याचे सांगायला सत्तर हजार.
सत्तर हजार. झुपलेला आहे कामाला, इमाच्या बाबतीत गॅरंटी सगळी राहणार आपली. तर दोन दात मध्ये मित्रांनो सत्तर हजार रुपये सांगायले दाताला, दोन दात मध्ये वासरू. कामाला इमाला गॅरंटीच आहे. कसे लावून द्या, कोणी सोडू द्या, काही करू द्या, गॅरंटी नाही सगळी. हे दाती काही?
दाताला चार चार आहे.
दोन्ही चार चार आहे दाताला. याचे काय म्हणाले बाबा?
एक पंचावन्न.
हा, एक लाख पंचावन्न हजार.
एक पंचावन्न.
पक्के गॅरंटीचे आहेत.
पक्के उभाट्या लावून तुम्हाला सारख्याचा भार लावून देतो.
कसे लावा, अं, खात्री राहणार.
खात्रीने खात्री.
मारणं गिरणं जसं काही नाही. आणि हे एक सिंगल आहे, हे एक एकटा. ह्याचे पासष्ट हजार का?
हो, पासष्ट हजार.
हे दाताला आदत आहे.
आदत.
आज फक्त तुमचे चार आहेत.
हो, चार.
तर आज मित्रांनो यांच्या दावणीला फक्त चार आहेत. अं, दोन सिंगल सिंगल मध्ये इथं आणि एक अं, जोड आहे त्यांचा. एक चार दात मध्ये जोड आहे, एक दोन दात मध्ये सिंगल आहे आणि एक आदत मध्ये सिंगल आहे. तुमचं गाव कुंडगिरवाडी का? तुमचं नंबर काय बाय?
सांगा.
त्र्याण्णव पंचवीस एकतीस पस्तीस वीस.
त्र्याण्णव पंचवीस एकतीस पस्तीस. दर बाजार राहता तुम्ही लोकांच्या.
हो, दरबार.
काय तो दादाला?
आदत.
हा रे, काय सांगायला याची?
एक साठ.
एक साठ, एक लाख साठ हजार रुपये सांगायले मित्रांनो. दाताला आदतमध्ये पाच फूट साडेचार पाच फूट हाईटला आहेत. पायाला गेला चांगले आहेत. कामाला चांगले दाजी?
हा, लावून घ्या.
कामाला गिमाला पक्की इथं. पाहून राव का मारीत गिरीत नाहीत ना?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. किती आणलेत आज?
चौदा.
चौदा आहेत का? तिनं दात लावली नसते?
नाही नाही, आजच दोन.
आदत आदत दोन आहेत का? काय म्हणाले याची?
म्हणजे एक साठ.
एक साठ. कामाला गिमाला सगळे गॅरंटीचे.
सगळे हो.
बाकी कोणते आहेत?
इकडले आहेत.
ते भांडे आहेत का बाकी? ते पूर्ण दावणला दावणच आहे. हा, ह्याचे काय सांगायले?
एक चाळीस.
एक चाळीस. आदतमध्ये हे बी हे एकटे काय?
हो, आदत मध्ये. हो, ही एक लाख
एकट्याचे काय सांगायले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आदतच आहे ते बी.
हो.
हे काय तर भांडे दाताला?
दोन दोन.
दोन दोन. याचे काय म्हणाले?
त्याचे दीड लाख.
दीड लाख. त्या भांड्याचे?
त्याचे दोन वीस.
दोन वीस. दाताला काय ते?
सहा सहा.
सहा सहा. हे लालचे?
त्याचे एक साठ.
एक साठ. दाताला काय ते?
आलेत ते.
आलेत का? हे एकटाच आहे भांडा.
हे एक लाख.
याचे काय म्हणाले?
म्हणजे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. या लालचे?
दोन दहा.
दोन दहा. जुटलेत का? सहा सहा आहेत?
सहा सहा आहेत.
सहा सहा. हे भांडे?
त्याचे अडीच लाख.
अडीच लाख. सहा सहा आहेत का हे?
हो, चार सहा.
चार सहा. हे पूर्ण दावण कोण्या गावची?
माळा
माळाकोळीची आहे. दर बाजार एवढेच बैल राहतात आपल्यापाशी.
हो.
तरी दावण मित्रांनो माळाकोळीची. दर बाजारी यांच्या दावणीला एवढेच बैल राहतात. गंगाखेड बाजार, लोहा बाजार, हळी बाजार आणि जाम बाजार या तीन चार बाजार यांची दावण राहते. नाव हो तुमचं?
हम्म पवन रावसाहेब घोगे.
नाव तुमचं? नंबर काय आहे तुमचा?
एक्क्याण्णव बारा झिरो पाच छत्तीस ऐंशी.
एक्क्याण्णव बारा झिरो पाच छत्तीस ऐंशी. तर बघा मित्रांनो, काळ्या कलरमध्ये ही एक जोडी आहे. लहान लहान वासरे आहेत.
कुठले तू? कोणत्या गावचे?
गोनार.
कुठे ते?
हेटवडच.
बर, काय सांगाल हिची?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. वयाला काय ते?
वयाला सव्वा सव्वा वर्ष.
सव्वा सव्वा वर्षाचे. सव्वा सव्वा वर्षाचे पंच्याऐंशी सांगितले. झुपले नसते ना अजून काय?
नाही झुकले ना.
झुपले नाहीत ना? मारत नाहीत ना काही?
नाही नाही, काही माझा गिऱ्हाईक काही कुठलं टेन्शन नाही.
शेतकरी आपण?
शेतकरी.
नाव काय आहे तुमचं?
गणेश पोळी.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
बहात्तर एकोणीस एकोणीस पंच्याण्णव चोवीस.
बहात्तर एकोणीस एकोणीस पंच्याण्णव सव्वीस. काही कमी जास्त व्यवहारात होते ना?
होतील ना.
बरं, वडाबर समोर थोडी. अंडील वासरे सव्वा सव्वा वर्षाचे मित्रांनो, पंच्याऐंशी खाली पंच्याऐंशी हजार सांगितले. सांभाळायसारखे ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तर बघा, मालकाचा नंबर दिलेला आहे. चांगले आहेत, कुठं बट्टा सट्टा काही नाही वासरायला. दोन्ही एकदम चांगले वासरे आहेत.
बटा बिटा कुठलाच नाही.
हाताला आदत.
दोन्ही आदत आहेत.
हो.
काय म्हणाले ह्याची?
याची एकतीस.
एक लाख तीस हजार. लाल कंधार आणि पिवळ्या कलरमध्ये दोन कलरमध्ये दोन आहेत. एक लाख तीस हजार सांगायलेत. दोन्ही वासरं आदतमध्ये इथं. कामाला गिमाला हाणलेले आहेत म्हणाले. कामाला चांगले चालतात ना?
आवताची गॅरंटी एक रुपयावर देतो आपण.
आवताची गॅरंटी एक रुपयावर द्यायची. काय मारणार गिरणार काही नाही.
आठ दिवसाला पैसे आम्हाला. काय नाही.
ही आपलीच आहे.
हो.
हे काय दाताला?
दाताला चार चार.
चार चार. ह्याची काय म्हणाली?
याची एकवीस.
एक लाख वीस हजार.
हा, थोडे लहान मोठे आहेत ना सांगा.
थोडे लहान मोठे इथं हाईटला. दोन्ही चार चार आहे. एक हरणा पिवळा आणि एक पिवळ्या कलरमध्ये. दोन्ही चार चार पायाला गेला चांगले इथं. थोडा वीस एकोणीस लहान मोठे आहेत हाईटला. कामाला हे चांगले चालतात ना?
कामाला एक नंबर आहे.
एक नंबर. काय मारत गिरत नाही ना?
काहीच नाही, गॅरंटी उरली पहिला.
आपलं गाव कोणतं आहे?
लालवाडी.
लालवाडी. आपला नंबर काय?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस त्रेसष्ट वीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस त्रेसष्ट वीस. जास्त करून आपण जाम बाजार जरा राम.
जांभलो.
बरं बरं.
नायगाव पेशी.
नायगाव पशी बेंद्री. हे चारीला चारी आपलीच आहेत.
तरी आपली.
हे लाल काय दाताला?
दाताला दोन दोन आहे.
दोन दोन आहेत का? याचं काय सांगायली?
दीड लाख.
दीड लाख रुपये. दाताला दोन. कामाला चांगले चालतात ना?
कामाला चांगलं हा चांगलं झोपले हो खात्री.
झुपलेले चांगले, कामाला खात्रीशीर चालतात. हे पिवळ्याचे काय म्हणाले याचे?
एक एक नव्वद.
एक नव्वद. हे दाताला काय आहेत? हे बी चार चार आहेत. हे दोन दोन.
हे दोन दोन हे तीन चार.
तर एकाच गावचे दोन जोड आहेत मित्रांनो. एक हा लाल कंधारमध्ये ते दाताला दोन्ही दोन दोन आहेत आणि पलीकडे ते पिवळ्या कलरमध्ये हे दिसायले तर हे चार चार आहेत. याचे एक लाख नव्वद हजार रुपये सांगलेत आणि यांचे एक लाख अं, पन्नास हजार सांगले. हे दाताला दोन दोन आहेत आणि हे दाताला चार चार आहेत. दोन्ही हाईटला गिटला सगळ्या बाबतीत हे चांगले आहेत. तुमचं नाव काय सरू?
रामेश्वर तुकाराम गिरी.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस सत्याऐंशी सत्तावन्न.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस सत्याऐंशी सत्तावन्न. मारत गिरत बाकी काय नाही, खात्री सगळी.
काय काय नाही गॅरंटी.
ठीक.
चला.
शेलाळी
डोंगरात राहतात बघा.
डोंगरातले.
हो.
वयाला काय आहे ती?
हे आहे वर्ष वर्ष.
वर्षा वर्षाची. वासरं चांगली आहेत मित्रांनो दोन्ही, मागून मोरून पाहायला ह्याला चांगली आहेत. वर्षा वर्षाचे वासर आहेत. शेपटीला गिपटीला बारीक आहेत. अं, किंमत काय ठेवली मामाची?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार. झुपणीला अजून झुपले नसतील?
झोपलेली आहेत, लावून देऊ.
झुपलेले लावून द्यायचे.
खात्रीपूर्वक गॅरंटी.
खातीरपूर्वक गॅरंटी. एकच जोड आहे का तुमचा हे?
एकच सारखा जोड आहे.
सारखा जोड आहे. तर सांभाळण्यासाठी चांगले आहेत मित्रांनो वासरे हे.
कमी जास्त होईल.
कमी जास्त होते ना?
होईल का?
नाव काय तुमचं?
गजानन हरिवडदे.
तुमचा नंबर काय?
सत्याहत्तर झिरो नऊ एकोणीस पंधरा एकावन्न.
सत्याहत्तर झिरो नऊ एकोणीस पंधरा एकावन्न. दाताला काय?
आदत आहे.
आदत आहे का? काय म्हणाले याचे?
एकशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. आदत मध्ये वासरू मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगायले. प्युअर लाल कंधार मध्ये. कामाला पक्क आहे का हो?
कामाला लावून देऊ.
का मारणार गिरणार नाही ना?
गरीब आहे.
तुमचं गाव कोणतं येते?
औराळ.
औराळ. कुठे येते?
अं, कंधार.
कंधार मध्ये येते का? नाव काय आहे तुमचं?
मारुती कदम.
नंबर काय आहे तुमचा?
अं, पंच्याण्णव अठरा ब्याण्णव एकोणतीस बारा.
व्यवहारात आले कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल.
जोडला जोड आहे का सिंगल आहे तो? एक एक ते जोड आहे?
एक एक.
एक एक. दात जोडीला जोडी का? दाताला काय ते?
दाताला दोन. हे चार, हे दोन.
दोन दोन आहेत ना? हे चार आहे आणि हे दोन झालंय. कामाला दोन्ही सारखे चालतात ना?
हो, सारखे सारखे.
कामाला गिमाला मारण्याच्या बाबतीत आपली गॅरंटी.
एकदम नंबर एक गॅरंटी.
शेतकरी का आपण?
हो.
तर ही शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, एक अं, लाल पिवळा मिक्स आणि एक प्युअर पिवळ्या कलर मध्ये जोडी आहे शेतकऱ्याची ही पण. एक अं, चार दात आहे आणि एक दोन दात आहे. दोन्ही हाईटला गेटला सारखे आहेत. एक अं, आता हे दोन व्हायला आणि पलीकडला चार आहे. गाव कोणतं आहे भाऊ तुमचं?
शेळगाव.
शेळगावचे आहेत का?
हो.
नाव काय आहे तुमचं?
प्रथमेश शिंगणे.
प्रथमेश हेंगणे.
हिंगणे.
नंबर काय आहे तुमचा?
शहाण्णव एकोणनव्वद झिरो अकरा नऊशे तेवीस.
शहाण्णव एकोणनव्वद झिरो अकरा नऊशे तेवीस. याची आता किंमत काय सांगितली?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार रुपये सांगितले.
हो हो हो.
कामाला गिमाला चांगली चालते, मारणं गिरणं सगळी गॅरंटी राहील.
काहीच नाही वापस.
व्यवहारात आल्या कमी जास्त होते.
होतील होतील.
हा, कुठे येते?
दाताळा.
काम लागते आता दोन दोन खाली अजून.
दारू पैशी. दाताला काय तो आता?
दाताला चार चार आहे.
चार चार पक्की चार चार झाले दात.
हो, पक्के चार.
कामाला मग बरेच ना?
हा.
खात्री इत्री आपली पक्की काम उबाटे हाणून घ्यायची गॅरंटी.
उपाटे हाणून घ्यायचे. हो.
आता शिंग फोडलेत नाही
हा, शिंग.
काय मारत गिरत काय
नाही नाही काय.
नाही, ते समजी गॅरंटी.
शेतकरी आपण सालाव सांभाळलेले बैल आहेत.
हो.
तर पिव पक्की चार चार दातामध्ये बैल आहेत मित्रांनो. एकदम टॉपची शेतकऱ्याची जोडी, प्युअर लाल कंधार मध्ये येते दोन्ही पण. कामाला उभं राहून लावून घ्या, गॅरंटी नाही याची. किमतीला काय सांगेल मामा यांची?
एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार. व्यवहारात काही कमी जास्त होते सांगायला.
पहिले होईल.
हा, मारण गिरणं झुलणं गिरणं समजी गॅरंटी राहील.
ते समजी गॅरंटी.
तुमचं नाव काय मामा?
बाबू फुलारी.
बरं, नंबर काय तुमचा?
नव्याण्णव सत्तर बावीस सत्तावीस शेहेचाळीस.
नव्याण्णव सत्तर बावीस सत्तावीस शेहेचाळीस. व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते.
हो.
तर बघा मित्रांनो, अं, एक अं, तांबडा मनेरा आणि एक तांबडा कलर मध्ये, अं, चापका शिफ्टीला बारीक गिरीक, हाईटला सारखे आहेत.
तांबडा मनेर.
दाताला दोन्ही दोन दोन आहेत का आदत दोन आहेत? दोन्ही दोन दोन आहेत.
कामाला गिमाला चांगले चलतील ना?
हा, नंबर एक काम.
नंबर एक कामाला. किमतीला काय म्हणाले?
किंमत पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये.
हम्म.
काय सौद्यात काय आल्या कमी जास्त थोडेफार होते.
हो हो हो.
आपलं गाव कोणतं आहे त्याची?
रुई.
रुईचे आहेत का आपण? आपलं नाव काय?
हा, संभाजीराव साहेब वडेर.
काय खोडगीड नाही ना, जुळणं गिळणं काय?
नाही नाही, कुठलीच काही काहीच काहीच नाही.
तुमचा नंबर काय?
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो एक पंच्याऐंशी चौदा.
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो एक पंच्याऐंशी चौदा. माळा कोळीचे आहेत का तुम्ही?
हो.
अं, दात लावली ना?
दाताला आले दादा.
आलेत.
हो.
काय किंमत आहे याची?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. एक बघा मित्रांनो, मापाला एकदम मोठ्या मापाचा पिवळ्या कलर मध्ये एकदम शिंगशिंगुटीला सारखा जोड आहे. एक लाख चाळीस हजार सांगायलेत. माळा कोळीचे. दाताला आता नेटके जुळलेले आहेत. कामाच्या गिमाच्या बाबतीत तुम्हाला गॅरंटी पूर्ण भेटेल.
सगळी गॅरंटी.
ते बी आपलाच आहे जोड.
हो.
हे काय येतो दाताला?
त्याचे एक चार आहे, एक सहा.
चार दात सहा दात मध्ये. याचे काय मोल सांगायले?
त्याची एक तीस.
एक लाख तीस हजार. पक्की आहेत ना कामाची? उभा राहून चालायसारखी आहेत ना?
हो, पक्की पक्की. नाही, भोट्या.
गोयट्या कामाची उभा राहून हाणायला.
हो, हे उभा राहून.
बरं, काही व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते ना?
हो, होईल ना.
आपलं नाव काय?
सुनील रामराव होनमोडे.
तुमचा नंबर काय हो?
शहाण्णव त्र्याहत्तर शहाण्णव तीस दहा.
शहाण्णव त्र्याहत्तर शहाण्णव तीस दहा. आपल्या चॅनल तर्फे आले तर व्यवहारात काही कमी जास्त समजा होते.
होईल होईल ना.
हाडोळीची दाताला आदत आहेत का?
हो, अरे.
आदत मध्ये वासरे हाडोळीचे मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये. काय सांगायला सूर्याची?
त्याची एक पाच.
एक पाच. ही एकटा बी तुमचाच आहे का?
हा, ते त्याचे चाळीस.
याचे काय सांगायला एकट्याचे? चाळीस. हे झुकलेले आहेत कामाला?
हो.
काही मारत गिरत काही?
नाही नाही, काही नाही.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी. शेतकऱ्याची जोडी हाडोळीची मित्रांनो, दाताला आदत मध्ये कामाला झुपलेली. एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायली. पलीकडेची चाळीस सांगायली. त्याला झुपलं नसेल अजून काय कामाला.
नाही.
तुमचं नाव काय हो?
तुकाराम मुंडे.
तुमचा नंबर काय?
अठ्ठ्याण्णव साठ अडतीस एकतीस त्र्याहत्तर.
बरं, व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते काय?
होते.
मारत गिरत नाहीत ना बघ काय?
नाही नाही, काही नाही.
काय येते दाताला होय?
दाताला चार दाते, दोन दात.
चार दात दोन दात आहेत. चार चार आहेत ना?
चार चार, दोन्ही चार चार वाले.
दोन्ही चार चार. काय म्हणाले मामा हिची? एकवीस. तर मामाचे हरण्या कलर मध्ये आहेत मित्रांनो, पिवळा हरणा कलर येते, हरणा कोसा. चार चार मध्ये ते एकवीस सांगायलेत. कामाला गे मला पक्के आहेत. तुमच्याच गावचे आहेत का ते?
हो, निळ्याचे.
निळेचे आहेत. बरं, मनाचा निळा.
बनाचे निळे.
हे एकच जोड आहे मामाचा.
हो, मामाचे एक.
बरं, हे कोणाचे आहेत?
हे दापशे.
हे आपलेच आहेत.
आपलेच.
हे काय दाताला?
हे दाताला चार चार झाले दोन्ही.
चार चार. कामाला गे मला सांगितलं ना.
कामाला रेडी, ओके.
आणि ते लाल बांडा आणि लाल कंधार ते बी आपलेच आहेत.
लाल कंधार निळे.
निळ्याचे. त्याचे काय म्हणाले?
एकाचे नव्वद हजार अलीकडे, पलीकडे बहात्तर.
अलीकड्याचे नव्वद, बहात्तर याचे. आणि वासर कोणाचे तर? ते नाहीत ना आपले?
हे गुंडेवाडीचे.
गुंडेवाडी. त्याचे काय म्हणाले?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाला चाललेले आणि आदत वासर.
कामाला चालू आहे. हो.
बरं, आपण दर बाजार राहतो ना इथे.
हो.
गावचे तुम्ही?
कोकरी.
कोकरीचेच आहेत का?
हा, दाताला ते पलीकडे चार, अलीकडे दोन.
काय आहे दाताले? चार दात दोन दात. मग कामाला पक्की आहेत का?
कामाला पक्की.
गोयट्या लावून घ्यायची गॅरंटीचे.
हा, भोयट्या लावून घेतो, चालायला लावून घेतो, एका रुपयाला लावून घेतो.
कामाला पक्की आहेत मित्रांनो. दोन दात चार दात मध्ये मारत गिरत नाहीत ना मामा?
काहीच मारायचं नाही, काहीच नाही.
बरं बरं.
कोणी धरा.
किमतीला काय म्हणाले याची?
किमतीला काही शहात्तर. हा, आणि हा, कमी जास्त.
शहात्तर हजार रुपये. व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते ना? आपलं नाव काय?
बालाजी किशन राहू शकत.
तुमचा नंबर काय?
नंबर त्र्याहत्तर पन्नास एकोणीस सोळा ब्याण्णव.
खात्री तुशीर आल्या व्यवहारात होते ना कमी जास्त.
हा, होते कमी.
आपण शेतकरी ना?
शेतकरी.
तर शेतकऱ्याची जोडी मित्रांनो शहात्तर हजार रुपये किंमत सांगायले. दोन दात चार दात उघडलेले तर अं, सांभाळणाऱ्याला पैसे गेल्यावर चांगले होते तर कामाला गिमाला लावून घ्यायचे. काही गिरायकाला कमी जास्त करू म्हणाले मला. कोण्या गावचे ते?
कोकरी.
हा, कोकरी कुठे येते?
कोकरी कोकरी. ते पारडीच्या समोर पिपळगाव.
अं, दाताला झुकलेले का?
हो.
काय सांगायला याची?
एक पाच.
एक लाख पाच हजार. पक्केत कामाला याला?
हो, कमाल पडते. मी उभा राहून चालतो.
काही मा- काही मारत गिरत नाही ना मग?
काहीच काहीच नाही.
शेतकरी तुम्ही?
हो.
शेतकऱ्याची जोडी मित्रांनो दाताला जुळक मध्ये इथं दोन्ही पण एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायले. हाईटला साडेचार पाच फुटाच्या आसपास हाईटला इथं. कामाला की मला पक्के उभारून लावून घ्यायची. गॅरंटी गॅरंटी पूर्ण आणि बैल जोडी. नाव काय आहे तुमचं?
अंकुश ताटे.
अंकुश ताटे. नंबर काय आहे तुमचा?
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास चोवीस.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास चोवीस. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो हो.
काय मारत गिरत बसत गिसत काय?
काहीच काहीच नाही, सगळी गॅरंटी.
शेतकरी आपण.
हो.
दाताला आलेले कामाला बरीच का बरं?
जाता लागत
अं, दिवसभर उभा राहून घ्यायचे.
कामाला उभाट्या, दिवसभर उभाट्या.
काय मारत गिरत बाकी काय नाही?
मारण्याचं नाही, घुरण्याचं नाही, झुरण्याचं नाही, कुठलीच अडचण नाही.
खात्री आहे आपली सगळी.
शंभर टक्के गॅरंटी.
एकदम अं, मोठ्या मापाची जोड आणि फुल तयारीवरचा जोड आहे आणि दाताला जुळक मध्ये सध्या. ही एक यांचा जोड आहे. आता दोन जोड आणले त्यांनी आज बाजारामध्ये. ही आदत आहेत का?
आदत आहेत.
यायचे काय सांगायले?
हे ते नव्वद.
नव्वद. अं, झुपले का नाही अजून काय उपाय?
नाही, धरलेले आहेत.
धरलेले ते कामाला मला धरलेले.
हो. का- कामाला धरले आहेत.
ये- ये-
बाजार आहे का?
हा
इंटरव्ह्यू चालू आहे का?
हा युट्यूब.
हा हा हा.
यायचे काय सांगायले?
ह्याची एक चाळीस.
एक चाळीस. कामाला पक्के, उसात गिसात काय आहेत बाई?
कामाला उसात लावू द्या, कुठे लावू द्या, काय अडचण आहे रे.
आपलं गाव कोणतं येते मग?
वनभुजवाडी, तालुका पालम.
वनभुज, तालुका पालम, जिल्हा परभणी.
हो.
आपलं नाव काय मामा?
भगवान गोपाळ मरपडवाड.
बरं, आपला नंबर काय?
ब्याऐंशी एकसष्ट एक्क्याण्णव पंधरा त्रेचाळीस.
आपण लोहा बाजारात आणि गंगाखेड बाजारात असतो.
गंगाखेड बाजारात दादा.
बर,
हो.
न्यायचे.
लोह्याचेच आहेत. बरं, दाताला काय तू जुटलेत का?
झोपले.
काय सांगायला याची?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायले. कामाला गिमाला चांगले चालतात काय?
नंबर एक नंबर.
म- बसणं मान वाकडी करणं काय नाही?
नाही नाही नाही, काहीच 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 नाही. शाप चालतात एकदम शाप शेतकरी.
शेतकरी का? शेतकरी. तर शेतकऱ्याची जोडी मित्रांनो दाताला जुळक आहेत आणि किमतीला काय म्हणजे?
सव्वा लाख.
सव्वा लाख. किमतीला सव्वा लाख सांगायले.
सव्वा लाख.
दाताला जुळक आहेत. शेतकऱ्याची जोडी प्रॉपर लोह्यामधले आहेत. नाव काय हो तुमचं?
आमचं प्रभू कांबळे.
तुमचा नंबर काय?
नंबर आता काय नाही पाच.
पाठ नाही का?